नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. सरवडे मांगेवाडी दरम्यान भीषण अपघात. राधानगरी तालुक्यातील सोळांकूरमधील तीन युवकांचा मृत्यू तर चौघे जखमी. ऐन गणेश उत्सवातील दुर्घटनेमुळे सोळांकूर गावावर शोककळा. गुरुवारी होणाऱ्या घरगुती गौरी गणपती विसर्जनासाठी महापालिकेची यंत्रणा सज्ज. Kolhapur आत ठिकठिकाणी दोनशे विसर्जन कुंडांची व्यवस्था, तर इचलकरंजीतही पर्यावरणपूरक गणेश विसर्जनासाठी महापालिकेची तयारी पूर्ण. कळंबा इथल्या डॉक्टरच्या घरातील चोरी प्रकरणी तरुणाला अटक. साडेआठ लाख रुपये किमतीचे सोळा तोळे वजनाचे दागिने हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. शक्तीपीठ महामार्गानंतर आता भक्तीपीठ आणि औद्योगिक महामार्ग सुद्धा रद्द होण्याची शक्यता. स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असल्यानं शक्तीपीठसह भक्तीपीठ आणि औद्योगिक महामार्गाचं भूसंपादन थांबवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि panhala तालुक्यातील अकुर्डे आणि अळवे गावात होतोय पर्यावरणपूरक गणेश उत्सव. विनारंग गणेश मूर्ती आणि गौरी शंकरोबाच्या मुखवट्यांना शेजारी ठेवून आळूच्या पानांचा होतो वापर. उभ्या महाराष्ट्रासाठी पथदर्शी काम.